ते करून मालवणला जातील कणकवलीला संध्याकाळी मैदानामध्ये जाहीर सभा आहे आणि उद्धवजींच्या आजच्या सभेमुळे ज्यांच्या पोटात पोटशूळ उठलेलं आहे ते अशा पद्धतीची डराव डराव करतील आणि त्यामुळे ते त्याच्या त्यांच्या या डराव डरावकडे लक्ष देण्याची आम्हाला आवश्यकता नाही भाजपनं असं ना म्हटलंय की आमच्या नेत्यांवर जर आक्षेपार्ह विधान केलं तर सभा उधवून लावू हे त्यांच्या कोणाचे माय व्यालेली आहे हिंमत असेल तर नुसते कुठल्या गल्लीत येऊन दाखवा चौकात तर सोडाच तुमच्या सगळ्यांचं वस्त्ररण करण्यासाठी तर जनसंवाद आहे आज भारतीय जनता पक्षाच्या पापाचे घडे भरलेले आहेत म्हणून तर त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे त्यामुळे धमकी देण्याची आता त्यांची लायकी आहे का ते बघावं लागेल पक्ष फुटीनंतर पहिल्यांदा ठाकरे कोकण कशा प्रकारचं बळ कार्यकर्त्यांचं तर बळ खूपच चांगल्या पद्धतीने मिळेल कार्यकर्ता उत्साहित तर होईलच आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुका खासदार की असेल आमदारकी असेल जिल्हा परिषद असेल या सगळ्या निवडणुका ह्या आम्ही आता शिवसेना आणि आघाडी याच्या या पक्षाच्या माध्यमातून जिंकणार म्हणजे जिंकणारच ही एकच अवलादांची कीड आहे बाकी तसं कोण नाही मागच्या दहा वर्षामध्ये कोकणातलं राजकारण अत्यंत शांततामय आणि सुसंवादाचं राहिलेला आहे पण एक जे घरा नाही त्याच्यामध्ये जो खेळा ओळवळतो त्याच्यातूनच अशा पद्धतीची बेताल वक्तव्य केली जातात बाकीकडून को कोणाकडून नाही कोणी यायचं तर या फक्त मनात असे मानसिकता ठेवून घ्या की आपल्याला अडीच लाखाच्या फरकाने आपटायचं आहे

रिफायनरी ग्रस्त आहे ते पुन्हा एकदा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटतील आणि रिफायनरीचा विरोध आमचा कायम राहील की रिफायनरी तिथेच करणार हिंमत असेल तर करून त्या बारसोच्या त्या पंचक्रोशीमध्ये दशक्रोशेमध्ये नारायण राणेने पाऊल ठेवून दाखवावं आणि तिथे काय बोलायचं ते बोला हिंमत असेल तर शिवसेना म्हणून सी वर्ल्ड मध्ये सी वर्ल्डच्या नावाखाली आ, सी वर्ल्डच्या नावाखाली नीलम हॉटेल जे काय प्रायव्हेट लिमिटेड आहे ह्या खाजगी हॉटेल साठी आणि ते नारायण राणेच्या कुटुंबियांच्या साठी किती जागा हडप केली जात होती आमचा आक्षेप त्या एक हजार जागा अधिग्रहण करण्यासाठी होता आणि जी किनारपट्टीची जागा आहे तिथे तुम्ही सिवळ करा पण त्या शिवळच्या नावाखाली जवळजवळ तेराशे एकर जमीन हडप करायची आणि सिवळला फक्त तीनशे एकर द्यायची आणि एक हजार एकर जमीन नीलम हॉटेल प्रायव्हेट लिमिटेड साठी खरेदी करायचं चा चाललंय त्याला आमचा विरोध होता ओके थँक्यू धन्यवाद हां